शिरोळ येथील सालाबादाप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त शिरोळ ते श्री क्षेत्र अक्कलकोट या स्वामी भक्तांच्या पायी दिंडीचं प्रस्थान गुरुवारी सकाळी श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात झालं. येथील श्री स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानातून स्वामी भक्त अक्कलकोटच्या दिशेनं रवाना झाले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, बाळासाहेब चव्हाण, अरविंद नाईक, नायब तहसीलदार उमेश कोळी, रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मोहन माने, पत्रकार बाळासाहेब माळी, चंद्रकांत भाट, संभाजी उर्फ संजय चव्हाण, गुरुदत्त उर्फ टिलू देसाई, राजेंद्र फल्ले, विजयकुमार माळी, दीपक मोहिते, तानाजी माने, किरण शिंदे, अमर नाईक, गजानन सावंत, अशोक नाईक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत वाहनांचं पूजन करण्यात आलं. यावेळी दिंडीला जाणाऱ्या स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या. श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात शिरोळातून श्री क्षेत्र अक्कलकोटच्या दिशेनं पायी दिंडी रवाना झाली. गेल्या 16 वर्षापासून श्री स्वामी समर्थ भक्त मंडळांच्या वतीनं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शिरोळ ते अक्कलकोट पायी दिंडीचं आयोजन केलं जातं. गुरुपौर्णिमा या दिवशी अक्कलकोट येथे अन्नछत्र मंडळात स्वामी भक्तांकडून सेवा केली जाते. श्री स्वामी भक्त शिवाजी उर्फ बापू चव्हाण, बबलू उर्फ सत्यजित काशीद, प्रकाश हेरवाडे, राजू कोळी आचारी, दत्ता जगदाळे, बाबुराव मोरे, संजय मोरे, दिलीप माने, भगवान काळे, नितीन मेनसे, तुकाराम मोरे, उत्कर्ष शिरगुप्पे, अवधूत माने, दिलीप माने, शुभम कोळी, अक्षय काशीद, सारंग सूर्यवंशी, शामराव काशीद, उदय आर्गे, संजय माळी, कुणाल शिंदे, रवींद्र घाडगे, सुशांत चव्हाण, शीतल कोळी, अवधूत कोळी, सुशांत आर्गे, सूरज आर्गे, बटू कोळी, भीमा जाधव, हर्षवर्धन कांबळे, तुकाराम पाटील, अनिकेत काटकर, अजय पुजारी, शशिकांत कुरुडेकर, अभिजित पाटील, शिवराज पाटील, अवधूत नाईक, गौरव गायकवाड, निखिल मोरे, पारस भाट, सचिन पोद्दार, अधिराज कोळी आदी स्वामी भक्त आज अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.